नमस्कार. आता पर्युषण काळामध्ये रोज कोणी कमीत कमी 2-4 वेळा तरी मेसेज येतो की नाते हवे तर चूक नसताना सुद्धा माफी मागावी. पण विचार करा, खरंच चूक नसताना माफी मागल्याने नाते टिकणार आहे का? चूक आणि गैरसमज याच्यात एक फरक असतो. स्वतःच्याच गैरसमजाला समोरच्याची चूक ठरवणारे स्वतःला न्यायाधीश समजून दुसऱ्याची बाजू न ऐकता, न त्याला संवाद न साधता शिक्षा देण्यास योग्य समजतो. तिथे माफी मागून नाते किती काळ टिकणार आहे? गैरसमज करून घ्यायची, स्वतःची चूक चूक न बदलता इतरांना चूक समजून घ्यायचं, त्यालाच दोषी समजायचं आणि मग एकदा गैरसमज झाल्यावर दुसरी बाजू न ऐकता प्रत्येक बाब आपण दृढ केलेल्या गैरसमजाच्या काट्यावर मोजत राहायचं. मी लहान असतानाची माझी आठवण एक सांगते. मला एक कोणी कट्टी-बिट्टी घेतली की खूप रडायला यायचं. मग त्यांनी त्या मैत्रिणीने माझ्याशी बोलावं म्हणून मग त्यांचा गृहपाठ करून दे, त्यांना निबंध लिहून दे वगैरे सगळं मी करायची. त्यातल्या एकीने ओळखलं की हिला कट्टी केली की ही काही पण करते म्हणून. मग तिने माझ्याकडे पट्टी दे, पेन्सिल दे, रबर दे आणि त्याला खरंच आम्हाला मिळत नसायचं. असे ती अटी ठेवायला लागली, तू मला पेन्सिल दिलं तर मी तुझ्याशी बोलेन, मला रबर दिलास तर मी बोलेन वगैरे. आणि मला एक वाईट सवय होती की झोपेत बडबडायची. जे काय दिवसभरचं घडलं आहे ते घरी झोपेमध्ये बडबडायचे. मग त्यामुळे घरात कुठल्या गोष्टी न सांगता सगळ्या कळायच्या. तर आणि माझी ह्या बडबडीमुळे घरातल्यांना कळलं होतं की कोणतरी माझ्याकडून सतत पेन्सिल मागते, रबर मागते आणि मला ते द्यायला जमत नाही, तर माझा बोलता येत नाही. तर माझी भावंडंसुद्धा माझ्या त्याच शाळेत शिकल्यामुळे माझ्या मोठ्या बहिणीने वगैरे माझ्या वर्गशिक्षिकेला बहुतेक ही गोष्ट कानावर घातली की असा प्रकार होतो आहे. ती वर्गशिक्षिका खूप चांगली होती. त्या शिक्षिकेने आम्हाला एक दिवस निंदा आणि टीका ह्याच्याबद्दल ह्याच्यातला फरक समजवायला सुरुवात केली. तर म्हणाला, निंदक हा नेहमीच निंदा करतो, तो तुमच्यातल्या चांगल्या गोष्टीला सुद्धा निंदाच करणार, तो कधीच तुम्हाला चांगलं म्हणणारच नाही. त्याचा एक ठरवलेलं आहे की समोरच्या माणसाला फक्त नावच ठेवायचं, त्याचं काहीही करू दे, तो नावच ठेवणार. आणि टीका करायचं काय असते, तुमच्यामध्ये बदल व्हावा, चांगला बदल व्हावा, तुमच्यामध्ये सुधारणा व्हावी. भले तो चांगल्या गोष्टीचं कौतुक करणार नाही, पण तुमच्या फक्त मोजून चुकून त्या ज्या चुका आहेत त्याच फक्त दर्शवणार. तर निंदा आणि टीका हे तुम्ही ओळखायला शिका पहिली. तर आणि दुसरी गोष्ट, मग तेव्हा त्यांनी मला बऱ्याच गोष्टी म्हणजे असा सगळ्यांना एकेकांना विचारायला सुरुवात केली. म्हणजे वर्गात बोला, म्हणतात ना चर्चासारखं, की काय मग काय पुढे काय. मग त्याने आम्हाला तेही सांगितलं, निंदक कधीही तुम्हाला उपाय देणार नाही आणि काय योग्य काय अयोग्य हे नाही सांगणार, फक्त अयोग्य हेच सांगणार. पण टीकाकार तुम्हाला सल्ला देणार आणि त्याच्या पुढे उपायही असणार की तुम्ही असं केल्याने असं नाही होणार. तर आणि मग पूर्ण वर्गामध्ये मला उभं केलं आणि मला त्यांनी वर्गासमोर सांगितलं की आपले काय चुकले आणि काय बरोबर आहे हे आपण स्वतः आलोकन करायला यायला पाहिजे. माणूस आहे, चुका ह्या होणारच, त्या चुकातून शिकायला पाहिजे, आपण स्वतःला सुधरवायला पाहिजे. आणि नेहमी आपल्या मनाचे दरवाजे नेहमी उघडे ठेवा. पण समोरच्याने जर दरवाजे बंद केले तर त्या बंद दरवाजावर जाऊन डोकं आपटून काहीही होणार नाही. आता मला त्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये काय होणार, फक्त तुझा वेळ आणि ताकद कमी होणार. आता मला माहिती आहे तू कोणाकोणाला कोणी कट्टी घेतली की तू निबंध लिहून देतेस, तू गृहपाठ करतेस, पण मला कळत होतं, पण मी त्याकडे दुर्लक्ष तुझं अक्षर मला कळत होतं, तुझी लेखनशैली मला कळत होती, पण मी का दुर्लक्ष केलं की त्याच्यातून तुझाच शब्द फायदा होत होता. पण जर तू पेन्सिल, तुझ्याकडे असलेली एकुलती एक पेन्सिल, तुझ्याकडे असलेलं एकुलतं एक रबर पट्टी जर तू कोणाला द्यायला लागलीस, तुझा अभ्यास शिक्षणच बंद होणार. त्यामुळे अशा वेळेला विचार कर की असलं नातं तुला तरी टिकवायचं आहे का, की ज्या नात्यातून तुझंच नुकसान होणार आहे. तर मला मग ते मी काळानुसार वाढत गेले, ऑफिसमध्ये म्हणा, ट्रेनमध्ये म्हणा, सासरी म्हणा, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेला माझ्या नसलेल्या चुका माझ्या डोक्यावर मारल्या गेल्या. जिथे आहे तिथे सुधारता येतं तिथे मी सुधारणा केल्या. जिथे नाहीच माझ्या चुका नाही ह्याचं मला दृढ 100% वाटलं तिथे मी कधीही बदले नाही, माफी मागायला गेले नाही. आणि जर कोणाचा गैरसमज आहे हे मला कळतंय आणि तो मी माझी चूक म्हणून मी माझा न्यूनगंडही मी घेत नाही, तो त्यांचा गैरसमज आहे, माझी चूक जरासुद्धा नाही हे जेव्हा मला माझं मन सांगतं तर मला नातं तुटल्याचं खूप दुःख होतं, खूप दुःख होतं. पण मला आतून माफी मागावी असं वाटत नाही. माझी जिथे चूक असते तिथे मी तोंडी नाही लेखीसुद्धा माफी मागायला तयार असते, मोठं असेल तर पाया पडायलाही तयार असते. पण जिथे माझी चूक नाही आणि दुसऱ्या त्यांचा गैरसमज माझ्या माथी मारत असतील तिथे मी माझ्याकडून माफी मागायला जात नाही. कारण ते नातं किती दिवस टिकणार हो? कारण आपली चूक नाही आणि मग प्रत्येक वेळेला समोरचा आपल्याला त्याच दबावाखाली ठेवत जाणार. मला हसतं खेळतं नातं हवं आहे. त्यामुळे मला हे रोज असे मेसेज येतात ना, नातं टिकवायचं आहे तर चूक नसेल तरी माफी मागा. तर मला खरंच हे पटत नाही. कितींदा किती ज्यांनी गैरसमज केला ते कधीतरी माफी मागतात का? आणि एकदा ती सवय झाली की त्यांना ती कळतं की ही माफी मागते. आणि हा अनुभव मी लहानपणापासून घेतला आहे. जिथे आपण खूप वाकत जातो, आपली चूक नाही म्हणून तरी वाकत जातो, ते खूप वाकवलं जातं. त्यामुळे माझी एक अशी चारोळी आहे, माझं असं ध्येय आहे, मी उच्चारलेल्या प्रत्येक शब्दाची पूर्ण जबाबदारी माझी. मी उच्चारलेल्या प्रत्येक शब्दाची पूर्ण जबाबदारी माझी. मी केलेल्या प्रत्येक कृतीची पूर्ण जबाबदारी माझी. त्यातून काढलेल्या अनर्थाची जबाबदारी ज्याची त्याची. त्यातून काढलेल्या अनर्थाची जबाबदारी ज्याची त्याची. तुम्ही माझं ऐकताय, मी तुमची खूप आभारी आहे.